पुणे शहरात वाढत्या घरफोडीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पुणे पोलिसांनी केलेल्या विशेष मोहिमेत मोठे यश मिळाले आहे. गुन्हा शाखेच्या दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक एक दोनच्या संयुक्त कारवाईत एका घरफोडी प्रकरणातील आरोपीस अटक करून त्याच्याकडून अठ्ठेचाळीस तोळे सोन्याचे डायमंडचे दागिने, पाचशे ग्रॅम चांदी व एक Yamaha R fifteen motorcycle असा सुमारे त्रेचाळीस पॉईंट पंचावन्न लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई हडपसर पोलीस ठाण्यातील गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्याहत्तर दोन हजार पंचवीस अन्वये करण्यात आली. गुन्ह्यात वापरण्यात आलेली मोटारसायकल संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी तब्बल एकशे सत्तर सीसीटीव्ही फुटेजचे विश्लेषण करून आरोपीचा मार्ग काढला. सलग तेवीस दिवसांच्या अथक तपासानंतर आरोपीस मांजरीतील गोडबोले वस्ती येथे सापळा रचून अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव रोहित विलास अंधारे, वय वर्ष पंचवीस, मूळ गाव भांडगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. सध्या थिटे वस्ती, खराडी, पुणे येथे राहत असून तो एक्स रे टेक्निशियन म्हणून कार्यरत होता. त्याने मगरपट्टा सिटीतील फ्लॅटमध्ये घरफोडी करून सदर गुन्हे केल्याचे उघड झाले.
दिनांक सतरा अठरा मे या इंटरव्हिनिंग दोन दिवसांच्या इंटरव्हिनिंग रात्रीच झालेली घटना होती, ज्याच्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस तोळे सोनं हे हडपसर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एका घरातून चोरीला गेलं होतं आणि अत्यंत शिताफीने तपास करत प्रत्येक गोष्टीबाबतची इन्व्हेस्टिगेशन स्किल जी असते ती मार्गी लावून गुन्हे शाखेच्या ए डी एस वन आणि ए डी एस टूच्या पथकांनी तेवीस दिवसांपेक्षा जास्त दिवस या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करत तो जो आरोपी आहे रोहित नावाचा हा जो आरोपी आहे याला अत्यंत शिताफीने ताब्यात घेतलेला आहे.
सध्या थांबून द्या ही बाईट.
त्याला अटक करून त्याच्याकडून हे सगळं अठ्ठेचाळीस तोळे सोनं हे हस्तगत करण्यात आलेलं आहे. यामध्ये विशेष बाब म्हणजे आत आत्तापर्यंत झालेल्या तपासामध्ये हा जो रोहित अंधारे नावाचा आरोपी आहे हा एकटाच काम करत असल्याचं दिसून आलं आहे, परंतु अर्थात याच्याबाबतचा अधिक तपास चालू आहे. लोन वुल्फ ज्याला म्हटलं जातं अशा पद्धतीने गुन्हेगारी करायची आणि त्यानंतर गायब व्हायचं, तर ही एक नवीन ट्रेंड बघायला मिळते असं म्हणायला हरकत नाही. परंतु ए डी एस वन आणि A D S two, A D S वनचे police निरीक्षक बिडवई साहेब आणि ए डी एस टूचे संदीपान पवार या दोघांनी कौशल्याने या सगळ्या बाबींचा अभ्यास करून याच्यावरती वर्कआउट करून हा तपास पूर्ण केला आहे. या तपासामध्ये पुढेसुद्धा जे इंट्रोगेशन होईल किंवा इन्व्हेस्टिगेशन होईल त्यातून कदाचित अधिक अशा प्रकारचे केलेले गुन्हे आहेत का किंवा अजून काही अँगल या सगळ्या घटनेला आहेत का याबाबतसुद्धा आपल्याला उलगडा होण्याची शक्यता आहे.
कसा मिळून आला?
हा आरोपी जो आहे याला जवळपास त्या ठिकाणचे जेव्हा सी सी टी व्हींचा अभ्यास केला जात होता त्यावेळी त्याचं वाहन आणि त्याचं एकंदरीत देहयष्टी ही संशयास्पद आढळल्याने ती गाडी आणि तो आयडेंटिफाय करण्यात आला होता. दीडशे, एकशे सत्तर, एकशे ऐंशीपेक्षा जास्त सी सी टी व्ही कॅमेऱ्यांचा मागोवा घेण्यात आला होता आणि एवढा सगळा हा प्रयास केल्यानंतर त्याची आयडेंटिटी आपल्याला प्राप्त झाली होती की हा व्यक्ती कोण आहे. त्याचा एकंदरीत जो चेहरा ज्या पद्धतीचा दिसतो त्याच्यावरनं त्याची आयडेंटिटी, आयडेंटिटीवरनं त्याचं गाव आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र अशा सात आठ दहा जिल्ह्यांमध्ये याच्या मागे आपल्या टीम्स फिरत होत्या आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.